पक्षश्रेष्ठींकडे मी एक उमेदवार म्हणून भेट घेतली, सदिच्छा भेट घेतलेली आहे. इच्छुक आहे म्हणून मी पक्षाला सांगितलेलं आहे आणि अशा वेळेस पक्षाचा निर्णय राहील जे राहील, पक्षाचा निर्णय राहील जे राहील आणि कार्यकर्ता म्हणून पक्षाचे युथ काँग्रेसची NSUIची कार्यकर्ता म्हणून मागणं आमचा अधिकार, पक्षाचं देणं न देणं हा पक्षाचा निर्णय आणि पक्षाचा आदर्श पालन करणं आमचं कर्तव्य.
तयारी तर मी तशी करतच आहे, कारण मला लोकसभेची निवडणूक लढवायची आहे. 6 विधानसभा या लोकसभेमध्ये आहे आणि एवढा मोठा मतदारसंघ हा वेळेवरती काही तयारी करण्यालायक नाही आहे. त्याच्यामुळे ज्यांना निवडणूक लढवायची आहे त्यांना नक्कीच पूर्वतयारी ही करावी लागते आणि त्या दृष्टीनं साधारणतः या 8-9 महिन्यापासून सतत लोकसभेची तयारी करत आहे.
तुमच्याबद्दल काही बावड्या उठवण्यात येत आहे की तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करणार आहात. हे काँग्रेसचेच लोक आहे की काही भाजपचे लोक याच्यामध्ये राहू शकतात?
आता ज्या चुकीच्या अफवा फैलवत आहे ते काँग्रेसमध्ये असणारे काही भाजपच्या पेरोलवर जे लोक आहे काँग्रेसमध्ये तेच या चुकीच्या अफवा फैलवत आहे, जे स्वतः भाजपमध्ये जाणार आहे. जे स्वतः भाजपमध्ये जातात ते वारंवार सांगतात की काँग्रेसमध्ये आहे ते भाजपमध्ये जाणार, भाजपच्या तिकिटावरती लढणार. पण असल्या चुकीच्या अफवांना बळी कोणीही पडू नये. मी काँग्रेसच्या खासदाराची बायको आहे, मी विद्यमान काँग्रेसची आमदार आहे आणि मी लोकसभासुद्धा काँग्रेसच्याच तिकिटावरती लढणार आहे.
एक शेवटचा प्रश्न, shivani wadettiwar या दिल्लीला गेले आहेत, त्यांनी तिकीट देखील मागणी करत आहेत, काय सांगाल त्यांच्या या दिल्ली दौऱ्याबद्दल?
नाही, दिल्लीला कोणी गेलं तरी तो त्याचा वैयक्तिक अधिकार आहे तिकीट मागण्याचा. आणि शिवानी वडेट्टीवारबद्दल बोलण्यासाठी ते काही माझी प्रतिस्पर्धी नाही किंवा ते लोकसभेचा उमेदवार नाही, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल कोणीही शिष्टमंडळ घेऊन गेलं का ना काही गेलं का, शेवटी पक्षश्रेष्ठीचा निर्णय हा शिष्टमंडळ घेऊन गेल्याने ना आपली ताकद दाखवल्याने काही कोणाच्या तिकिटा फायनल होत नाही. पक्षश्रेष्ठीचा निर्णय हा अंतिम निर्णय असतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.